हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला डाळ आणि तांदूळ वापरून मस्त क्रिस्पी प्लेन डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे आणि त्याचसोबत बनवली जाणारी बटाट्याची जी भाजी असते ती सुद्धा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, इथं मी डोसा बनवण्यासाठी रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत. तुम्ही रेशनच्या ऐवजी दुसरे कुठलेही तांदूळ वापरू शकता. तर बघू शकता, इथं मी रेशनचे जाडे तांदूळ वापरलेत. रेशनच्या तांदळाचा सुद्धा बघा मस्त क्रिस्पी डोसा तयार होतो. त्यासाठी इथं मी अंदाजे 3 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि 3 वाटी तांदळासाठी बघा इथं मी 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. इथं फक्त मी तांदूळ आणि उडदाची डाळ वापरूनच डोसा बनवणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथं बघा अर्धी वाटी इतकी चणा डाळ सुद्धा वापरू शकता. तर बघू शकता मी डाळ आणि तांदूळ हाताने बघा छान असं चोळून स्वच्छ असं पाण्याने धुवून घेणार आहे. इथं मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि रेशनचा तांदूळ बघा थोडासा काळपट असतो, त्यामुळं काय करायचं 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. इथं मी डाळ आणि तांदूळ एकत्रच भिजवून ठेवणार आहे. त्यासाठी बघा डाळ तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर बघा तांदूळ बुडेल आणि त्यावरती सुद्धा थोडंसं पाणी राहील इतकं पाणी मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अगदी अर्धा चमच्यापेक्षाही कमी थोडेसे मेथीदाणे घेतले, ते सुद्धा यामध्ये घातले. त्यामुळं काय होतं बघा, मेथीदाणे घातल्यामुळं आपलं पीठ जे आहे ते लवकर फर्मेंट होतं. तुम्हाला घालायचे असतील तर घाला किंवा नाही घातले तरीही चालतील. आता यावरती झाकण ठेवून मी 4 ते 5 तासासाठी डाळ तांदूळ छान असा भिजत ठेवणार आहे. तर बघू शकता इथं मी 4 ते 5 तासासाठी डाळ तांदूळ भिजत ठेवलेला होता. बघू शकता तांदळाचा अगदी व्यवस्थित तुकडा पडतोय. आपला डाळ तांदूळ छान असा भिजलेला आहे. आता आपल्याला डोसे बनवण्यासाठीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा एका पळीने मी यामधला डाळ आणि तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि त्याच बघा एक्स्ट्राचं आपण पाणी डाळ तांदळामध्ये घातलेलं होतं त्यातलंच पाणी बघा एक पळी इतकं पाणी मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते, तेच पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. आणि यावरती झाकण ठेवून बघा मिक्सरला याचं अगदी बारीकसं बॅटर करून घ्यायचं आहे. बघू शकता डाळ तांदूळ छान असा बारीक झालेला आहे आणि बॅटरसुद्धा अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. सेम त्याच पद्धतीने बघा राहिलेलं जे डाळ आणि तांदूळ आहे त्याचंसुद्धा मी मिक्सरला छान असं बॅटर बनवून घेणार आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळं बॅटर बनवून तयार केलेलं आहे. आणि शेवटी आपलं मिक्सरचं जे भांडं असतं त्याला बघा भरपूर असं डाळ तांदळाचं बॅटर लागलेलं असतं आणि नंतर काय होतं बघा ते भांडं धुताना सुद्धा व्यवस्थित धुतलं जात नाही. त्यासाठी काय करायचं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला बघा ऑन ऑफ करत करत एक ते बॅटर आपण डोसे बनवण्यासाठी यूज करू शकतो आणि त्यामुळं मिक्सरचे जे भांडं आहे ते सुद्धा खराब होत नाही. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळं बॅटर बनवून तयार केलेलं आहे. आता बघा मी याला कंटिन्युअसली हलवत बघा 1 ते 2 मिनिटासाठी छानच हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा याच स्टेजला मी इथं चवीपुरतं मीठ टाकून घेतलंय. मीठ टाकून परत एकदा व्यवस्थित हलवून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा ज्या टायमिंगला डोसे बनवायचे त्या टायमिंगला सुद्धा यामध्ये मीठ घालू शकता. आता मीठ घालून बघा मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. बघू शकताय आपलं बॅटर किती छान असं तयार झालेलं आहे. अगदीच पातळ केलेलं नाही, आपण थोडंसंच पाणी वापरलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून असंच बघा 7 ते 8 तासासाठी आपल्याला हे बॅटर छान असं फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा इथं मी रात्रभरासाठी हे बॅटर छान फर्मेंट व्हायला ठेवलेलं आहे. आता डोसे बनवण्यासाठी पहिल्यांदा बघा इथं मी डोसेसाठी लागणारी जी भाजी आहे ती बनवून घेते. त्यासाठी बघा इथं मी 5 ते 6 मोठ्या आकाराचे बटाटे बघा छान उकडून घेतलेत आणि त्यावरची साल काढून घेतली आहे. आता हे बटाटे बघा मी छान छोटे छोटे आकारात कट करून घेते. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने बटाटे छान असे कट करून घेतलेले आहेत. आणि त्याचसोबत बघा इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून घेतला आहे. थोडासा कढीपत्ता, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक बारीक कट करून घेतल्या. त्यासोबत 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या त्यासुद्धा छान कट करून घेतल्यात आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर भाजी बनवण्यासाठी बघा इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये मी 2 ते 3 पळी इतकं तेल टाकून घेतलंय. तेल छान गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातले. जिरे आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहेत. त्यानंतर बघा यामध्ये मी कट करून घेतलेला जो लसूण आहे तो लसूण घालते. त्यासोबत कट केलेली हिरवी मिरची आणि कढीपत्तासुद्धा घालते. आता याला बघा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय लसूण हिरवी मिरचीसुद्धा छान फ्राय झालेली आहे, हलकासा रंग चेंज झाला आहे. आता यामध्ये मी कट करून घेतलेला कांदा घालतीये. कांदासुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी छान हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय आपला कांदा छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घातलंय. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा आपण कट करून घेतलेला जो बटाटा आहे तो बटाटा मी यामध्ये घातला, चवीपुरतं मीठ टाकलं आणि ही भाजी बघा 1 ते 2 मिनिटासाठी छान अशीच परतून घेतली. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. इथं मी अगदी कमी तिखट वापरलेलं आहे आणि फक्त नॉर्मल कलर चेंज होण्यासाठी बघा थोडंसं कश्मीरी लाल तिखट घातलंय. इथं आपली मस्त अशी भाजी तयार आहे. आता वरतून मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि परत एकदा ही भाजी बघा एखाद मिनिटासाठी छान अशी परतून घेतलेली आहे. इथं तयार आहे आपली डोसेसाठी लागणारी भाजी. तर बघू शकताय आता मी यावरचं झाकण काढते आणि आपलं पीठसुद्धा छान असं फर्मेंट झालेलं आहे. म्हणजे बघा व्यवस्थित असं आपलं पीठ छान असं फुललेलं आहे. तर मी बघा 3 ते 4 तासासाठीच ठेवलेलं होतं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 8-10 तासासाठी ठेवा. त्यामुळे सुद्धा बघा पीठ अगदी छान फर्मेंट होतं आणि मस्त जाळीदार पीठ होतं बघा.
इथं बघा 3 ते 4 तासासाठीच ठेवलं होतं तरीसुद्धा आपलं पीठ बऱ्यापैकी फुललेलं आहे. आता याला बघा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि बघा आपण पहिल्यांदा बॅटर बनवताना अगदी थोडा पाण्याचा वापर केलेला होता, त्यामुळे इथं मी परत एकदा अर्धा ग्लास इतकं पाणी ॲड केलं आहे आणि परत व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला डोसे बनवायचे, त्यासाठी बघा इथं मी गॅसवरती डोसेचा तवा गरम करायला ठेवला आहे. पहिल्यांदा तव्याला बघा छान तेल लावून घेतलं आणि त्यानंतर बघा वरतून थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि एका सुती कपड्याने ते पाणी पुसून घ्यायचं. तर असं केल्यामुळं काय होतं बघा, बऱ्यापैकी बघा आपण पहिल्यांदा जो डोसा बनवतो तो डोसा अजिबात व्यवस्थित होत नाही, खालून चिटकतो किंवा म्हणजे तुटतो वगैरे. तर त्यासाठी ही स्टेप केली तर काय होतं, तुमचा पहिलासुद्धा डोसा बघा अजिबात बिघडत नाही आणि व्यवस्थित तयार होतो. तर बघू शकताय आता यामध्ये बघा पळीमध्ये मी थोडंसं बॅटर घेतलं आहे आणि बघा बॅटर मी छान असं पसरवून घेतलं आहे बघा पळीने तव्यावरती. बघू शकताय आपला डोसा किती छान असा गोलाकार तयार झालेला आहे. आता याच्या साईडला बघा मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे, अगदी थोडं थोडंसं तेल लावायचं आणि यावरती झाकण ठेवून बघा मी 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम अगदी मीडियम केलेली आहे आणि त्यावरती हा डोसा बघा वाफवून घेतला आहे. अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. आता यावरचं झाकण काढते आणि परत एखाद मिनिटासाठी बघा मी हा डोसा छान असा क्रिस्पी होण्यासाठी मीडियम गॅसवरतीच ठेवून देते बघा. तर बघू शकताय मस्त आपला डोसा किती छान क्रिस्पी झालेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. मी आता याला गोलाकार शेपमध्ये बनवून घेते. इथं तयार आहे आपला मस्त प्लेन डोसा. तर याच पद्धतीने बघा तुम्हाला मी परत आणखी एक डोसा बनवून दाखवते. सेम तीच प्रोसेस वापरून तव्यावरती बघा आता तेल लावायची गरज नाही. आता या टायमिंगला बघा फक्त तव्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, पाणी सुती कपड्याने पुसून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने बघा पळीने छान असा डोसा बनवून घ्यायचा. म्हणजे जे बॅटर आहे ते गोलाकारात छान असं तव्यावरती पसरवून द्यायचं. सेम त्याच प्रोसेसनी डोसेला तेल लावून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं. बघू शकता मी झाकण काढले, अजिबात आपला डोसा तव्याला वगैरे चिटकलेला नाही, अगदी परफेक्ट आणि हलक्या हाताने सरळ बघा व्यवस्थित निघतोय. इथं तयार आहे आपला मस्त प्लेन डोसा. तर बघा तुम्हाला आणखी एक मी मसाला डोसासुद्धा बनवून दाखवते. तर तवा गरम आहे, या तव्यावरती बघा मी थोडासा पाण्याचा शिंतोडा देते, सुती कपड्याने पाणी पुसून घेते आणि बघा सेम त्याच पद्धतीने पळीने बघा मी थोडंसं बॅटर घेतलंय आणि तव्यावरती हे बॅटर छान असं गोलाकारात पसरवून दिलेलं आहे. तर बघा वरच्या साईडने आपण जो बटाट्याचा मसाला केला आहे तो मसाला बघा मी या डोसेवरती लावून घेते. इथं मी फक्त बटाट्याचा मसाला लावतीये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती बघा थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता.
तर मी अजिबात काहीच घातलेलं नाही, फक्त बटाट्याचा मसाला घातला आहे. आणि 1 ते 2 मिनिटासाठी बघा मीडियम गॅसवरती हा डोसा छान क्रिस्पी होण्यासाठी ठेवून दिला आहे. बघू शकताय डोसा आपला छान क्रिस्पी झालेला आहे. मी यालासुद्धा गोलाकारामध्ये बघा छान बनवून घेते. तर बघू शकताय किती मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे. तर डोसे बनवताना बघा तव्याला पहिल्याच डोसेच्या टायमिंगला तेल लावायचं, नंतर तेलाचा सुद्धा वापर करायची गरज नाही. अगदी झटपट आपले मस्त डोसे तयार होतात. बघू शकताय इथं आपला मस्त क्रिस्पी डोसा तयार आहे. तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघा इथं आपण तयार केलेली बटाट्याची भाजी आणि त्याचसोबत बघा इथं मी पुदिन्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी बनवलेला नाही. तुम्हाला जर या चटणीचा सुद्धा व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी या चटणीचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन व्हिडिओ नक्की बघा. आणि त्यासोबतच बघा इथं आपले मस्त क्रिस्पी प्लेन डोसे तयार आहेत. तर बघा तुम्ही अशाच पद्धतीने मस्त प्लेन डोसे बनवू शकता किंवा मसाला डोसासुद्धा बनवू शकता. अगदी झटपट तयार होतात बघा. तर बघू शकता किती मस्त आपला डोसा दिसायला लागलेला आहे आणि अगदी मस्त तयार झालेले आहेत बघा. तर तुम्हाला सुद्धा सकाळच्या नाश्त्याला काय बनवावं सुचत नसेल तर त्या टायमिंगला बघा एक दिवस आधीच ही प्रोसेस करायची आणि दुसऱ्या दिवशी बघा मस्त नाश्त्याला अशा पद्धतीचे क्रिस्पी डोसे बनवून खाऊ शकता. तर बघू शकता आपला डोसा किती मस्त तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक कट करून दाखवतीये, किती मस्त असा तयार झालेला आहे बघा आणि रंगसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने हे डोसे घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.